तर नमस्कार, Aaichi recipe marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गुजराती ट्रेडिशनल स्पेशल थालीपीठ बनवणार आहे. तर चला आपण बघूया कसं बनवायचं ते.
तर हे बाजरीचं पीठ एक वाटी घेतलं आहे आणि हे थेपले बनवायचे, त्याच्यासाठी हे मिक्सरमध्ये पाच सहा मिरच्या आणि जिरं घेतलं, तर हे मिक्सरमधनं वाटण करून घेऊया. बंद कर.
आता एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद घालायचं आहे एक चमची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्हाला एक मूठ पालकची भाजी आणि एक मूठ तुम्हाला मेथीची भाजी घालायची आणि हे सर्व तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून घेतल्यानंतर
आता हे आलं लसणाची पेस्ट आहे ती घालायची एक चमची आणि हे आपण मिक मिक्सरमधनं ठेचा करून घेतलेला ना तो पूर्ण घालून घ्यायचा. सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचं आणि थोड्या थोड्या पिठा हे पाण्याने हे जरासं कणकेचा गोळा बनवून घ्यायचा. त्यामध्ये दही घालायचं सगळं, एक वाटी दही घालायचे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं. एक चमची साखर घालायची आणि हे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. हे बाजरीच्या पिठाचं थेपले बनवतात. हे एक गुजराती रेसिपी आहे, पण ही आपण पण एकदा करून बघूया कशी लागते ते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून बघा. आता हे पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं. एक चमची तेल पण घालायचं याच्यामध्ये, एक चमची तेल घालायचं आणि आता व्यवस्थित मळून घ्यायचं. जरा आता तेल लावून घ्यायचं पाठावर आणि एक गोळा करून घ्यायचा आणि तो जरासं हाताने असं प्रेस करायचा. तुम्ही हातावर पण करू शकताय. अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आणि थेपला तयार करून घ्यायचा. आता ह्याच्यावर जरासं तिळे लावून घ्यायचं आणि गॅसवर तवा ठेवायचा. तव्यामध्ये तेल लावायचं. तेल लावून झाल्यानंतर आता हे असं ठेवायचं ह्याच्यावर आणि वरनं तेल लावून घ्यायचं. आता हे पलटवून घ्या.
तर अशा पद्धतीने पाठीमागे दिसतं. त्याला जरा प्रेस करून करून आहे ना भाजून घ्या, नाहीतर एका बाजूने कच्चं राहतंय. तर आता हे पलटून घेऊया. तर हे अशा प्रकारे हे भाजलं गेलं आहे दोन्ही बाजूने. तसंच आता हे सगळे करून घेऊया, ताटात घेऊया. आणि तुम्ही हे टमाट्याची चटणी आणि त्याच्याबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता आणि टिफिनला पण देऊ शकता. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.